श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारे जोजी. हे शब्दब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश जेथ वर्णवपू निद्रोष मिरवत असे. स्मृती तेची अवेव देखा अंगिका भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टदश पुराणे तेची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदबंधन नागर तेची रंगातिले अंबर जेथ साहित्यवाणे सुपर उजाळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची ऋणझुणती शूद्र घंटिका अर्धध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसित उचित पदे माजरी रत्ने भली. तेथ व्यासादिकांची मती तेची मेळखा मिरविती चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षडदर्शने मणिपती तेची भुजांची आकृती म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. तरी तर्कु तोची फरशू नीतिभेदू अंकुशू वेदांत तू महारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतू तो स्वभावता खंडितू तो बौद्धमत संकेतू वर्तिकांचा. मग सहजे सत्कारवादू तो पद्माकारू वरदू धर्मप्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. देखा विवेकवंत सुविमळू तोची शुदादंडू सरळू जेत परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू जो समता शुभ्रवर्णू देवा उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू. मग अव अगव अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बौद्धामृतमुनी आली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरिसपणे एकवटती इव मस्तकावरी. उपरी देशोपनिषेधे जिये उदरे ज्ञानमकरंदे तिये कुसुमे मुकुटे सुगंधे शोभते भली. आकार चरणयुगल उकार उदार विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले ते शब्दब्रह्म कवळले ते मिया श्री गुरुकृपे निमले आदी बीजे.